नागनाथनगरीत आज बगाड पळवण्याचा सोहळा. खानापूर तालुक्यातील नागनाथ नगर येथील ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे. या यात्रेनिमित्त होणारा गेल्या दोनशे वर्षाची प्रदीर्घ परंपरा आणि संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेला बगाड पळवण्याचा सोहळा आज सोमवारी लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नागनाथ देवाच्या यात्रेला प्रारंभ झाला. रविवारी गुढीपाडव्या दिवशी सर्व गावकरी मंदिरात एकत्रित येऊन लिंब खाण्याचा सामुदायिक कार्यक्रम पार पडला. सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटीचे सदस्य एकत्रित बैठक घेऊन यात्रेचे नियोजन करतात. त्यानंतर सर्व जाती धर्माचे लोक व मानकऱ्यांनी एकत्रित येऊन बगाडाची बांधणी केली. मातंग समाजातील लोक बगाडाच्या एटण्यामध्ये बांधणीमध्ये दोर सोल तयार करून बांधणीस सुरुवात करतात. सुतार समाजातील लोक गाड्याला कणा बसवून देणे, बावकाड बसवणे, लाकडी तोरण, शिडी बसवणे अशी कामे करतात. तेली समाजातील लोक गाड्यांना वंगण करतात. बौद्ध समाजातील लोक घोडी लावतात, साकडे घालतात. देवाची मानाची सात बगाड तयार झाल्यानंतर प्रत्येक गाड्यांना ग्रामस्थांच्या मदतीने ओढून मंदिराभोवती फिरवतात. आज सोमवारी यात्रेचा मुख्य दिवस असल्याने सकाळी श्रीच्या मूर्तीस स्नान, अभिषेक, पोशाख, धुपारती करण्यात आले. त्यानंतर चांदीचा रत्नजडित मुकुट व दागिन्यांनी देवाला सजवले जाते. सालंकृत विधिवत पूजा बांधली जाते. याच दिवशी भाविक नवसाचे पोशाख देवाला आहेर स्वरूपात अर्पण केले जातात. बगाड पळवण्याचा सोहळा संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. नागनाथ नगर परिसरातील पाहुण्यांचे, तालुक्यातील भाविकांचे नवसाच्या बैलजोड्या बगाड पळवण्यासाठी दाखल होत असतात. सायंकाळी चार वाजल्यापासून परंपरा असणाऱ्या बगाड पळवण्याच्या सोहळ्यास सुरुवात होत असते. प्रारंभी मानाच्या बगाडांना बैलजोड्या झुंपण्यात येतात. एका बैलजोडीस मंदिराभोवती बगाडाचा एकच फेरा देण्यात येत होता. उंचच्या उंच शेड असणाऱ्या दगडी चाके असलेल्या बगाडांना बैलजोडीला जुंपून पळवण्याचा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होत असतो. रिपोर्टर पवन कांबळे, खानवड.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.